राजमुद्रा आहे सर्वीकडे इतरत्र जी गुगलवर वगैरे बघतो आपण ती सर्वीकडे चुकीची आहे. ही जी प्रतिपचंद्र आहे हा द्र नॉर्मली सर्वीकडे खाली असतो, तर ती चुकीची मुद्रा आहे. तर ती आपण करेक्ट करून वरती घेतली आणि लोकांपर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करतोय की लोकांना कळावी खरी राजमुद्रा कशी होती. त्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमच्याकडून चालू आहे.
बरोबर. खूप छान दादा.
धन्यवाद.
आणि ही खरंच ही ऐतिहासिक आपल्या जी गोष्टी आहेत त्या आपल्या जपल्या पाहिजेत आणि ही चूक आहे ती नक्कीच सुधारली पाहिजे. आणि हे माझ्या चॅनलद्वारे मी हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करेन.
सुधारली पाहिजे तेच. धन्यवाद, thank you.
Thank you. इंस्टाग्रामवरती आम्ही खूप याच्या टी शर्ट बघितलेल्या आहेत आणि माझेसुद्धा टी शर्ट असतात. तर वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चारोळ्या असतात त्यांच्या टी शर्टवरती.
ज्या ज्वेलरीज आहेत त्या सगळ्या कॉपर आणि ब्रासच्या कॉम्बिनेशनने बनलेल्या आहेत. ह्या सगळ्या मी स्वतः डिझाईन केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या कम्प्लिटली हँडक्राफ्टेड आहेत. आणि तुम्ही
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण दादरमध्ये आलो आहे. दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्क समोर असणाऱ्या ह्या आजपासून चालू झालेल्या आर्ट फेस्टिवलला आज आपण व्हिजिट केली आहे आणि इकडे असणारे वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे इकडे स्टॉल आहेत, ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. सो व्हिडिओ खूप एकदम मस्त धमाकेदार होणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, हे “ART FESTIVAL” वनिता समाज हॉलमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पार्क समोर असणाऱ्या वनिता समाज ह्या हॉलमध्ये हे “ART FESTIVAL” organise केलं गेलं आहे. हा गेट आहे आणि इथून आता आपण एंटर केल्याच्या नंतर आपल्या उजव्या बाजूलाच इकडे स्टॉल्स आहेत. सो आता आपण एक एक करून स्टॉल हे एक्सप्लोअर करूया. तर इकडे पहिला स्टॉल आहे जिकडे तुम्हाला लेडीजसाठी कुर्तीज, शॉर्ट्स वगैरे इकडे आहेत. सो मंडळी, आता आपण आलो आहे अमारा ऑर्गॅनिक स्किन केअरमध्ये, स्टॉल नंबर 3मध्ये आपण आलो आहे. सो इकडे ऑर्गॅनिक पद्धतीचे सर्व तुम्हाला स्किन केअर म्हणजेच आपल्याला इकडे परफ्यूम्स आहेत, बॉडी वॉश आहे, फेस मिक्स सोप आहेत.
सोप्स आहेत, सगळे इसेन्शियल ऑइल बेस्ड आहेत सगळ्या गोष्टी.
ओके
अगदी वॅक्स हँगिंग सॅशे जे आपण क्लॉझेटमध्ये वापरू शकतो, कारमध्ये वापरू शकतो.
ओके
नंतर सोप सगळे आमच्याकडे युनिक आहेत. बाहेर अगदी जे सर्रास पद्धतीने मिळतात तसे नाही आहे. भीमसेनी कापरापासून बनवलेला सोप आहे माझ्याकडे.
ओके
ह्याच्यामध्ये भीमसेनी कापराची पावडर कुटून घातली जाते, कॅम्फर ऑइल घातलं जातं, ॲलोवेरा आहे ह्याच्यामध्ये.
ओके.
तसंच ऑरेंज सिनेमन सोप आहे. माझ्याकडे मल्टीपर्पज दोन प्रकारचे सोप्स आहेत जे तुम्ही ट्रॅव्हलला फक्त कॅरी केलं that is more than enough.
हां, ट्रॅव्हलमध्ये.
कारण हा एकच गोष्ट का घेतला तुम्ही तरी hand wash, body wash, face wash आणि men can use it for shaving foam, असे सगळे आहेत.
Okay okay. Shaving foam. Okay, म्हणजे ऑल इन वन आहे.
तसंच फेस ऑल इन वन आहे.
Yes yes.
Face wash, body wash आहे. माझ्याकडे walnut base, walnut shell powder कुटून घातलेली आहे ह्याच्यामध्ये. हा scrub आहे, जो टॅनिंगसाठी बेस्ट आहे, मॉइश्चरायझर आहे, रोज इसेन्शियल ऑइल घातलेला मुलतानी मिट्टीचं पॅक आहे, फेस पॅक.
Okay
अजून युनिक प्रॉडक्ट माझ्याकडे आहेत. हे आम्ही सगळं स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. हे solid perfumes आहे.
Okay
हे डायरेक्ट ॲप्लिकेशन ऑन स्किन, खूप छान अरोमा देतात.
okay
एकतर आम्ही प्लांट बेस्ड किंवा फ्लावर बेस्ड ऑइलच यूज करतो त्याच्यामध्ये.
okay
टिंट्स आहेत, अरोमा कॅन्डल्स आहेत.
okay. So हे सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्हीच मॅन्युफॅक्चर करता.
आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. दादरलाच आमचं शॉपसुद्धा आहे, दादर वेस्टला.
ओके, दादरला कुठे आहे ॲड्रेस सांगाल का?
Yes, Dadar West, Gokhale Road, opposite petrol pump, in Sarvodaya Society, shop number C5.
Okay okay, C5.
Yes, तर do visit.
Okay, so तुम्ही तिकडे सुद्धा व्हिजिट करू शकता. ॲड्रेस तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सो तुम्ही जाऊन हे गोखले रोडलाच आहे दादर वेस्टला, जिकडे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे आणि स्वतः मॅडम हे मॅन्युफॅक्चर करतात.
आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत.
Okay, thank you madam.
Thank you so much.
Stall number 7 ताम्रकांश इकडे. सो यांची खूप छान अशी कॉन्सेप्ट आहे. छान असे इकडे ज्वेलरी आहेत ज्या ताम्र आणि कांस्य. ओके, सो आपण या दादांकडे जाणून घेऊया ह्या क्राफ्ट्सबद्दल.
कास्य.
तर सांगा
हॅलो, आपल्या ब्रँडचं नाव आहे ताम्रकास्य. ताम्र म्हणजे तांब आणि कास्य म्हणजे पितळ. सो आपल्या ज्या सगळ्या ज्वेलरीज आहेत त्या सगळ्या कॉपर आणि ब्रासच्या कॉम्बिनेशनने बनलेल्या आहेत. ह्या सगळ्या मी स्वतः डिझाईन केलेल्या आहेत आणि या सगळ्या कम्प्लिटली हँडक्राफ्टेड आहेत. आणि तुम्ही बघू शकता, सगळे अत्यंत युनिक आणि एकदम ट्रेंडी डिझाईन्स आहेत. इयरिंग, हां, आपल्याकडे इयरिंग्ज आहेत ते स्टार्टिंग फ्रॉम 250 ऑनवर्ड्स आणि ते 650, 699, 899 अशापर्यंत आहेत.
प्राइस रेंज कशी आहे?
त्याच्यात आपल्याकडे नेक पीसेस आहेत. Neck pieces starting from 350 onwards. त्याच्यामध्ये काही असे गणपतीचे, कर्माचे असे ट्रेंडी डिझाईन्स आहेत.
सर्व तुम्हीच डिझाईन करता.
हो, हे सगळे डिझायनर ज्वेलरीज आहेत आणि अत्यंत माफक दरात.
स्टॉल नंबर 9 फूट आर्टमध्ये आलेलो आहे. इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला सर्व लेडीज सँडल आहेत, शूज आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या हँडमेड बॅगसुद्धा आहेत.
हां, तयार करतो. नमस्कार.
आपले कसे प्राईज आहे?
सगळ्यांची वेगवेगळी आहे. 400, 450, 950, 1250, all range आहे.
okay, आणि हे सगळं हँडमेड आहेत.
Bag ऑल हँडमेड, हँडक्राफ्टेड.
ओके, आणि बॅग?
हे हँड पेंटेड आहेत सगळे. कॅनव्हास बॅग आहे, जूट bag आहे, ज्या हँड पेंट केलेलं आहे.
Okay okay
okay, ते स्टार्टिंग 650 आहे, 950 आहे, 1250 आहे, ऑल रेंज आहे. आणि washable आहे, पाण्यात खराब होत नाही आहे.
okay okay
daily use करा, बेस्ट एकदम युनिक काहीतरी आहे.
okay, daily use करायचं, वॉशेबल आहेत.
Yes.
Okay, छान. सो इकडे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला स्टॉल बघायला मिळतात. इकडे कुर्तीज वगैरे आहेत, त्यानंतर इकडे बॅग्स वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या बॅग आहेत. इकडे पण आपल्याला लेडीज कुर्तीज वगैरे, साडीज वगैरेचे स्टॉल बघायला मिळत आहेत. आणि इकडे आता बरीच गर्दीसुद्धा झालेली आहे. सो आपल्याला प्रत्येक स्टॉल एक्सप्लोअर करताना मिळणार नाही. जो जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करतो आहे. सो मंडळ, इकडे आहे ना मातीपासून वेगवेगळ्या प्रकारचे भांडी वगैरे बनवली जातात.
सो इकडे बघा, वेगवेगळ्या प्रकारची भांडी बनवून तयार झालेली आहेत. तिकडे बघा, ते काकाने यांना बनवलं आहे. ओके, सो मंडळी ना, आता आपण आलो आहे स्टॉल नंबर 49मध्ये, कलाबाय नंदाज. तर इकडे आहेत ना बऱ्याच अशा आपल्याला तोरण बघायला मिळतात वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, जे तुम्ही आपण डोअरच्या बाहेर डोअरला लावू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत. थोडे आपण याच्यामध्ये प्राईस वगैरे जाणून घेऊया.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
आमचं ब्रँडचं नाव आहे कलाबाई नंदा. हे सगळे तोरणं तुम्ही बघताय, हे तोरणाची प्राईस 850 आहे. हे 750ला आहे कलरफुलवाले. हे स्टँडर्ड डोर साईज आहे आपली. आणि हे देवघर आणि मंदिरासाठी आहेत, हे 450ला आहे.
450. ओके, अजून आपल्याकडे काय काय आहे?
अजून हे खणाच्या टोपी आहेत. आता लग्नाचे सीझन येत आहे, हे नवीन खणाचे टोपी आहेत.
ओके
हे वेगळे वेगळे कलर्स आहेत ह्याच्यात. आणि हे पर्सेसचे प्रकार आहेत, मोबाईल पाउचेस आहेत.
ओके, हे सगळं हँडमेड आहे का?
हो, सगळे हँडमेड आहेत, सगळे डिझाईन आमचे आहेत आणि आम्हीच कारिगरी करतो.
सर्व हँडमेड आहेत. ओके, म्हणजे तुमच्याच ब्रँडचे सगळं आहे.
हो.
Okay, thank you.
Thank you.
तर मंडळी आहे ना, आता आपण आलो एकदंत आर्ट्स अँड क्रिएशनमध्ये.
माझ्यासोबत निवेदिका आहेत, त्यांना मी विनंती करीन की या कार्यक्रमाबद्दल आपल्या सगळ्या कलारसिकांना, सगळ्या उद्योजकांना माहिती द्या.
इकडे राजांच्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या बघायला मिळतात. अगदी सिंहासनावर बसलेल्या मूर्त्या आहेत, अगदी घोड्यावरती आहेत, त्याचप्रमाणे उभी अशी मूर्ती आहे.
या
तिकडे फार सुंदर असं हे क्रिएशन आहे.
कार्यक्रमामध्ये खूप आपल्याला इन्स्पायरिंग स्टोरीज, म्हणजे
तर दादा नमस्कार. दादा,
नमस्कार.
रायकर ब्रदर्स आणि त्यांची स्टेपवेल कंपनी आणि त्यांनी त्याच्याद्वारे किती मोठे मोठे आणि वेगळे प्रोजेक्ट केले, काय हर्डल्स आले,
दादांकडनं आपण जाणून घ्या मूर्त्या कशापासून बनवलेल्या आहेत आणि काय प्राईस रेंज आहे.
आपल्या सर्व मूर्त्या या फायबरमध्ये बनवलेल्या आहेत आणि ह्या वॉशेबल असल्यामुळे म्हणजे तुम्ही कधीही डस्ट लागला तर वॉश करू शकता, कपड्याने पुसू शकता.
त्यांच्या गप्पा होणार आहेत. आणि त्याच्याशिवाय सागर पगार जे लोकल बंधन ज्यांचं आहे त्यांच्या माध्यमातून आपल्याला खूप गमती जमती, काही इन्स्पायरिंग गोष्टी,
प्लस आपल्याकडे प्राईस रेंज ही 500पासून ते 35,000पर्यंत, आपल्याकडे 1 लाखापर्यंत
ओके
त्याच्यानंतर
पण मूर्त्या भेटतात.
ओके,
काही सरप्राईजेस देखील आहेत.
आत्ता स्टॉलला आपल्याकडे 500 ते
सो खूप असं
35,000पर्यंत रेंज
35,000पर्यंत मूर्त्या आहेत.
एंटरटेनिंग आणि
आहे.
हो,
ओके,
बिझनेसशी खूप बिझनेस घेऊन जायला, म्हणजे आपल्या
आणि आपण होलसेल आणि रिटेल दोन्हीही करतो.
दोन्ही सेल
त्या
प्लस
करता.
बिझनेसबद्दल खूप जास्त आपण इकडून घेऊन
आपल्याकडे आता शस्त्र पण आहेत, मिनीचर शस्त्र वगैरे तुम्ही
ओके,
जाऊ शकतो असा हा
बघणारच आता स्टॉलमध्ये.
हो,
कार्यक्रम आहे.
आपण जी राजमुद्रा आहे सर्वीकडे इतरत्र जी गुगलवर वगैरे बघतो आपण ती सर्वीकडे चुकीची आहे. ही जी प्रतिपचंद्र आहे हा द्र नॉर्मली सर्वीकडे खाली असतो, तर ती चुकीची मुद्रा आहे. तर ती आपण करेक्ट करून वरती घेतली आणि लोकांपर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करतोय की लोकांना कळावी खरी राजमुद्रा कशी होती. त्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमच्याकडून चालू आहे.
बरोबर. खूप छान दादा.
धन्यवाद.
आणि ही खरंच ही ऐतिहासिक आपल्या जी गोष्टी आहेत त्या आपल्या जपल्या पाहिजेत आणि ही चूक आहे ती नक्कीच सुधारली पाहिजे.
या
आणि हे माझ्या चॅनलद्वारे मी हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करेन.
सुधारली पाहिजे तेच. धन्यवाद.
Thank you.
Thank you.
मंडळी, आता आपण आलो आहे स्टॉल नंबर 36 अतरंगी. तर इंस्टाग्रामवरती आम्ही खूप याच्या टी शर्ट बघितलेल्या आहेत आणि माझेसुद्धा टी शर्ट असतात. तर वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चारोळ्या असतात त्यांच्या टी शर्टवरती. बघा, अन्न, वस्त्र आणि ट्रॅव्हल, म्हणजे हे आम्हाला म्हणजे बोलतं ना कुठेतरी आमच्या यायला लागतं, तर आम्ही सुद्धा फिरत असतो. कष्ट is must. सध्याची म्हणजे सध्याच्या ह्याच्यासाठी ते हे भारी आहे की कष्ट is must. कष्ट नाही केलं तर काहीच मिळणार नाही तुम्हाला. तुम्हाला कष्ट हे करायचेच आहेत. सर, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला टी शर्ट बघायला मिळतील आणि हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये आर्ट फेस्टिवलमध्ये यांचा स्टॉल आहे. सो स्टॉल नंबर 36 आहे, तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे टी शर्ट्स बघायला मिळत आहेत. लहान मुलांसाठी आहेत, लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत आहेत. काय काय साईज आहे आपल्याकडे?
आपल्याकडे 6 महिन्यांच्या बाळापासून ते XXXL साईजपर्यंत आहे.
ओके. आणि आपल्याकडे प्राईस रेंज कशी आहे?
प्राईस लहान मुलांचे 300 350ची रेंज आहे, मोठ्यांचे 450 500पासून आहे. हे ओव्हरसाईज टी शर्ट्स आहेत.
450 500पर्यंत.
हे oversize Marathi back print, हे 550ला आहे.
okay ओके.
हे तीन आहेत, ते ओव्हरसाईज आहे. मराठीमध्ये ओव्हरसाईज पहिल्यांदाच आम्ही काढले.
मराठीमध्ये ओव्हर साईज पहिल्यांदा काढलेत,
मराठीत ओव्हरसाईज तुम्हाला कुठेच नाही मिळणार, तरंगीचेच टी शर्ट असतील ते आणि ते इथेच लॉन्च केले.
कुठेच नाही मिळणार. ओके. हां, आणि जर तुम्हाला इकडे जर ह्या फेस्टिवलमध्ये यायला मिळालं नाही ना, तर इंस्टाग्रामला यांचं अतरंगी म्हणून आहे ना पेज आहे, तिकडे जाऊन तुम्ही त्यांना फॉलो करू शकता आणि तुम्हाला ज्या टी शर्ट ज्या आवडतील त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. Thank you दादा. मंडळी, आज आपण आर्ट फेस्टिवल व्हिजिट केला, जे की छत्रपती शिवाजी महाराज पार्क समोर वनिता समाज हॉलमध्ये ऑर्गनाईज केलं गेलं आहे, जे की 11 जानेवारी ते 14 जानेवारीपर्यंत इकडे असणार आहे. आज आपण इकडे सगळे प्रकारचे स्टॉल आपण एक्सप्लोअर केले. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत, ज्वेलरीमध्ये असतील किंवा राजांच्या मूर्त्या वगैरे असतील, अशा सगळे स्टॉल आपण एक्सप्लोअर केले. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.